आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. नेपाळमधील एकशे चाळीस देशांच्या समिटमध्ये सादर झालेला जगातील सर्वात स्वस्त Deva Bhau चष्मा आता Africa खंडात पोहोचलाय. Badlapur च्या व्हिजन फ्रेंड साकीब गोरे संस्थेनं तेहतीस रुपयात सर्वात स्वस्त Deva Bhau चष्मा बनवलाय. इथिओपियातील आदिस अबाबा इथे होत असलेल्या कोएत्सा समिटमध्ये हा चष्मा सादर करण्यात आला. वीस ते बावीस ऑगस्ट दरम्यान या समिटचं आयोजन करण्यात आलंय. या समिटमध्ये Africa खंडातील Tanzania, Uganda, Rwanda, Kenya, Ethiopia, Burundi, Malawi, Zambia, South Sudan, Zimbabwe, Somalia, Mozambique या बारा देशांचा समावेश आहे. या देशांसोबत Africa खंडातील जवळपास पंचावन्न देशांमध्ये हा चष्मा अत्यंत कमी दरात उपलब्ध होणार आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार Africa खंडातील सत्तर टक्के लोकांमध्ये दृष्टीदोषाची समस्या आहे. चष्मा परवडत नसल्यानं अनेक लोक चष्म्यापासून वंचित आहेत. त्याचा परिणाम म्हणजे इथल्या लोकसंख्येची उत्पादकता घटत आहे. सामाजिक कार्यकर्ते साकीब गोरे यांनी आपल्या संस्थेमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने Deva Bhau चष्मा लॉन्च केला असून आता हा चष्मा Africa खंडातील गरजू लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. इथिओपियातील कोएत्सा समिटनंतर सव्वीस ऑगस्टला ब्राझीलमधील साओ पाउलो इथे तर तीन सप्टेंबरला हा चष्मा केनियातील नैरोबी इथे लॉन्च केला जाणार आहे.
नमस्कार, मी विजन फ्रेंड साकीब गोरे. Africa खंडातील आदिस अबाबा, इथोपिया या शहरात आम्ही आहोत. या शहरामध्ये तीन दिवसांचा समिट होत आहे आणि या समिटमध्ये Deva Bhau हा चष्मा आम्ही दाखल केलेला आहे. Africa खंडातील पंचावन्न देशांमध्ये हा चष्मा वितरित केला जाणार आहे. त्याची किंमत फक्त तेहतीस रुपये आहे. विशेष बाब म्हणजे या खंडामध्ये चष्मा तयार होत नाही, यामुळे चष्म्याच्या किमती अवाढव्य जास्त आहेत आणि डब्ल्यू एच ओच्या मते एक पॉईंट एक बिलियन लोकांपर्यंत अद्यापही चष्मा पोचलेला नाही. त्याचं कारण आहे फक्त चष्म्याची किंमत आणि त्या त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही Deva Bhau हा चष्मा तयार केलेला आहे. हा पूर्ण भारतीय बनावटीचा चष्मा आहे आणि जगामध्ये सर्वात स्वस्त चष्मा म्हणून या चष्म्याला प्रतिसाद मिळत आहे. आणि आज इथे I A P बीच्या जे अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला स्पष्ट केलेलं आहे का पुढे तुम्हाला युरोपमध्येही हा चष्मा आणायचा आहे, कारण चष्मा ही गरज आहे, फॅशन नाही आणि गरजेनुसार आम्ही याची किंमत ठेवलेली आहे. आम्ही तीन दिवस इथे आहोत अदिस अबाबा या शहरात. याच्यानंतर आम्ही जाणार आहोत ब्राझीलमध्ये. ब्राझीलमधून आम्ही ये-, तिथे चार दिवस पाच दिवस राहणार आहोत आणि ब्राझीलनंतर आम्ही केनियामध्ये जाणार आहोत. केनियामध्ये आम्ही पाच दिवस राहणार आहोत. असा हा आमचा प्रवास आहे आणि हा प्रवास आणि हा चष्मा Deva Bhau किमतीच्या रूपाने पूर्ण भाग विभागामध्ये भरत आहे आणि आज न उद्या पूर्ण जगामध्येही हा चष्मा बहरणार आहे. कारण आज आम्ही या खंडात, Africa खंडात आहोत. इथे आमचा लोकांनी स्वागत केला आणि अदर खंडातील लोकांनी पण स्पष्ट आम्हाला सांगितलं, युरोप खंडातील, आज युरोप खंडातल्या काही अधिकाऱ्यांनी, I B बीच्या अधिकाऱ्यांनी आमची भेट घेतली आणि सांगितलं का आमच्या खंडातही हा चष्मा आला पाहिजे. भारतीय बनावटीचा Deva Bhau चष्मा हा जगामध्ये असाच बहरत राहो आणि भारताचा जय जयकार होत राहो. नमस्कार.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.